नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पदवी पदविका प्रमाणपत्रांची डिजिटल कॉपी आता ई सुविधा ॲप विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये कायमस्वरूपी उपलब्ध. डिजिटल कॉपी डाउनलोड करण्याच्या स्टेप्स आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच केव्हापासूनच्या परीक्षांचे डिजिटल प्रमाणपत्र उपलब्ध असणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या संदर्भातील परिपत्रक आपण आता बघूया. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा 29वा दीक्षांत समारंभ दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रमुख अतिथी डॉक्टर रघुनाथ शेवगावकर, माजी संचालक IIT Delhi व माजी कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचे उपस्थितीत विद्यापीठ प्रांगणात संपन्न झाला. या समारंभात डिसेंबर 2022, मार्च 2023 व जून 2023 या कालावधीत विविध शिक्षणक्रमांच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पदवी पदविका प्रमाणपत्र प्रदान करण्यात आल्या. ह्या दीक्षांत समारंभात विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आलेले प्रमाणपत्रे हे वैशिष्ट्यपूर्ण असून त्यावर ब्लॉकचेन आधारित QR code छापलेला आहे. तो स्कॅन करून प्रमाणपत्राची वैधता पडताळणी करता येणार आहे. ह्या पदवी पदविका प्रमाणपत्रांची डिजिटल कॉपी ई सुविधा मोबाईल ॲपमध्ये विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये कायमस्वरूपी उपलब्ध असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पदवी पदविका प्रमाणपत्राची मूळ प्रत पोस्टाने प्राप्त होण्यास विलंब झाल्यास त्यांना प्रमाणपत्राची डिजिटल कॉपी ई सुविधा मोबाईल ॲपमधून डाउनलोड करता येईल. तसेच विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी किंवा शैक्षणिक कामासाठी प्रमाणपत्राची मूळ प्रत बाळगण्याची आवश्यकता नाही. सदर ई सुविधा मोबाईल ॲपची लिंक खालीलप्रमाणे आहे. तर ती लिंक आपण आता बघूया. लिंक आपण स्क्रीनवर बघत आहोत. तर हीच लिंक आपल्याला विद्यापीठाच्या होमपेजवरही बघायला मिळणार आहे. त्यावर क्लिक करून तुमचे डिजिटल प्रमाणपत्र कसे डाउनलोड करायचे याच्या स्टेप्स आता आपण पुढे बघणार आहोत. ycmou.digitaluniversity.ac ही वेबसाईट सुरू करा. त्यानंतर ॲरो दाखवलेल्या आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर ई सुविधा ॲप हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या.
डाउनलोड करण्याची प्रोसेस अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर ते ॲप इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे स्क्रीनवर तुम्हाला हे ॲपचं आयकॉन दिसेल, यावर टॅप करा. त्यानंतर तुमचा PRN number इथे टाका आणि डेट ऑफ बर्थ खाली टाका. त्यानंतर खाली एक लॉग इन बटन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर पुढील प्रमाणे स्क्रीन तुम्हाला बघायला मिळेल. बघा, इथे युजरची इन्फॉर्मेशन बघण्यासाठी ह्या आयकॉनवर टॅप करा. नोटिफिकेशन बघण्यासाठी पुढील आयकॉन आहे. युजरची इन्फॉर्मेशन अशा प्रकारे दिसेल. नोटिफिकेशनसाठी पुढचा एक लिंक तुम्हाला बघायला मिळेल. तर आता तुमचं डिजिटल सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी डिग्री डिप्लोमा सर्टिफिकेट ह्या आयकॉनवर क्लिक करा. ह्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढीलप्रमाणे विंडो दिसेल. बघा, इथे तुमचं डिग्री सर्टिफिकेट किंवा पदविका डिप्लोमा सर्टिफिकेट इथे दिसत आहेत. येथे डाउनलोड बटनवर क्लिक करून तुम्ही तुमचे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकणार आहात. तर याची प्रिंटही तुम्हाला काढता येईल. मुलाखतीच्या वेळेस तुम्ही हे डिजिटल सर्टिफिकेट मोबाईलवरनं दाखवलं तरी चालू शकणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांबरोबरही शेअर करा, म्हणजे त्यांनाही डिजिटल सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचे ह्या संदर्भात माहिती मिळेल. धन्यवाद.